नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे MahaNursing यूट्यूब चॅनलवरती. आज विद्यार्थी मित्रांनो, आपण बघणार आहोत M H nursing C E T दोन हजार पंचवीसच्या प्रवेशासाठी असणारे वाशिम जिल्ह्यातील B S C nursing कॉलेजची लिस्ट. बघा, M H nursing C E T दोन हजार पंचवीसचं Admission प्रोसेस चालू झालेली आहे, म्हणजेच रजिस्ट्रेशन प्रोसेस ही चालू झालेली आहे. त्याकरिता वाशिम जिल्ह्यामधील B S C nursing जर तुम्हाला करायची असेल तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण किती B S C nursing college आहे, त्यांच्या कॉलेजचे नाव, पत्ता, कॉन्टॅक्ट नंबर आणि इंटेक कॅपॅसिटी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ चालू करूया. बघा, सगळ्यात पहिलं वाशिमचं कॉलेज आहे Nazarene Nurses Training College. College code आहे बघा ब्याण्णव वीस आणि पत्ता आहे Reynold Memorial Hospital, Pusad Road, Washim. Contact number तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आणि इंटेक कॅपॅसिटी आहे मित्रांनो चाळीस आणि कॉलेज जे आहे मित्रांनो ते प्रायव्हेट आहे. त्यानंतर बघा, ब्याण्णव चौपन्न कॉलेज नेम आहे मा गंगा कॉलेज ऑफ नर्सिंग. लोकेशन बघा, मा गंगा मेमोरियल भेटी हॉस्पिटल, अकोला नाका, वाशिम. अकोला नाक्याच्या जवळ मा गंगा कॉलेज ऑफ नर्सिंग कॉलेज आहे. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आणि इंटेक कॅपॅसिटी आहे मित्रांनो साठ. कॉलेज टाईप आहे हे प्रायव्हेट आहे. त्यानंतर तिसरं कॉलेज बघा, कॉलेज कोड आहे ब्याण्णव सहासष्ट, Vardhaman B S C nursing college. Location बघा, कोली कारंजा रोड, डिस्ट्रिक्ट वाशिम. बघा, तालुका कारंजा आहे तर कारंजामध्ये स्थित असणारं हे कॉलेज आहे. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आणि इंटेक कॅपॅसिटी एकंदरीत वीस विद्यार्थ्यांची आहे आणि हे कॉलेज सुद्धा प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहे. त्यानंतर बघा, चौथं कॉलेज आहे वाशिम मधलं ब्याण्णव एकोणसत्तर कॉलेज कोड असणारं शिवशक्ती नर्सिंग इन्स्टिट्यूट. हे काटा वाशिम या ठिकाणी आहे. टेलिफोन नंबर इथं अवेलेबल नाही, परंतु इंटेक कॅपॅसिटी पन्नास आहे आणि हे कॉलेज प्रायव्हेट आहे. त्यानंतर बघा, ब्याण्णव सत्तर असणारं Rajarshi Shahu college of nursing, Pusad road, Washim या ठिकाणी हे कॉलेज आहे. टेलिफोन नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. एकूण कॅपॅसिटी पन्नास आहे. त्यानंतर हे कॉलेज सुद्धा प्रायव्हेट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एकूण वाशिममध्ये पाच कॉलेज आहे, जे कॉलेज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला वाशिम या जिल्ह्यामध्ये B S C nursing करायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्हाला या कॉलेजची माहिती असायला हवी, जे तुम्ही रजिस्ट्रेशनमध्ये कॉलेज कोडमध्ये टाकणार आहेत आणि प्रायोरिटीनुसार तुम्ही या कॉलेजचे कॉलेज कोड टाकू शकता, जेणेकरून तुमचा नंबर हमखास वाशिम जिल्ह्यामध्ये लागू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.